पण मी तुम्हाला सांगतो, आज अशी परिस्थिती आहे, प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात किमान दोन पाचशे अनऑथोराईज रिव्हॉल्वर आहेत आलेल्या. त्या पाच पन्नास हजार, पंचवीस तीस हजारात भेटतात. लोडेड बंदुका पकडल्या. माझी विनंती आहे, एकदा ती मोहीम चालू करा. एक गोळी म्हणजे एक जीव आहे आणि अशा शेकडो बंदुका आज तुम्हाला सांगतो ना, प्रत्येक शहरात आहे. माझ्याकडे माझ्याकडे तरी आहे. बरी इथून येतो ते गलंकी काय चोपड्याच्या बाजूला उमरटी
चाळीसगावला पकडलं ना तुम्ही आता पोलीस.
सर, ओव्हरऑल
भुसावळ
चोपडा तालुक्यात तरी
वर्षभरात शंभरच्या वर बंदुका पकडलेल्या आहे.
हं?
वर्षभरात शंभरच्या वर बंदुका पकडलेल्या आहे. म्हणजे आपलं जे म्हणजे आम्ही गोपनीय माहिती भेट, आता जे चोपडा बाजूला पकडलं ते गोपनीय माहिती आधारित पकडलेलं आहे.
भरपूर आहेत म्हणजे.
तसे कट्टे निघताय. दुसरं एक एम डी पावडर विकले जाते सर जळगावला कॉलेजच्या आजूबाजूला. ते थोडं त्याच्यात आपल्याला विनंती आहे की म्हणजे कॉलेजच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं आहे त्याच्यामुळे. तर त्याच्यावरती आपण बऱ्याच डिपार्टमेंटला माहिती पण असेल कुठे कुठे विकले. मागे शाहूनगर वगैरे कारवाई झाली, थोडी कडक कारवाई झाली पाहिजे आणि ते बंदच झालं पाहिजे. हे यंग मुलं त्याच्या आहारी जात आहे, त्या व्यसनाच्या आहारी जात आहे यंग मुलं कॉलेजचे, आणि सर्व कॉलेजच्या आजूबाजूला विकले जात आहे. त्याच्यामुळे त्याचा तपास लावून थोडंसं कारवाई एकदम बंदच झालं पाहिजे, तेवढी विनंती आहे.
मामा, तुमच्या साहेब याच्यामध्ये काही हाय प्रोफाईल लोक असल्याचं मी तुम्हाला, मला जी माहिती मिळाली की बाबा याच्यात काही लोकांचं, मी आपल्या तुमची जी चर्चा झाली वाटतं, मी सांगितलं ते एकाला की इथं काही लोक, तुम्ही जरा मागे ते एक प्रकरण झालं होतं की मी त्याची तक्रार केली होती की त्या नशेमध्येच त्यांनी एका मुलीवर चुकीचा प्रकार केला होता. हे प्रकार आता खूप म्हणजे गांजा, ड्रग्ज हे अगदी कॉलेजेसच्या पॉइंट्सला खूप ठिकाणी वाढायला लागले. आणि तुमचे जे पोलीस सेटल झालेत ना दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष, तुमचा पी आय जातो तिथं, तुमचा रेडी माणूस घेतो, कोण जास्त आपल्याला दुकान चालू करून देईल, ते ठरलेली सिस्टीम आहे. तो माणूस ते दुकान ताब्यात घेतो, तो रेट ठरलेला असतो. पोलीस स्टेशन आणि पोलीस प्रशासन, तुम्हाला वाटतं की तुम्ही एस पी तुम्ही चालवताय, ते पी आयला वाटतं की तो येतो चालवतोय, पण खरं यंत्रणा चालवतो खालचा हवालदार, त्यातली पूर्ण हवालदार नाही, बाकीचे उन्हातानाच्या शिट्ट्या मारत बसतात, बाकीचे रात्रंपाळी करतात, काही रात्रीचे एक चार पाच लोक पोलीस स्टेशन पूर्ण चालवतात आणि त्यांना ही सगळी यंत्रणा माहिती आहे पूर्ण. म्हणजे माझ्या आता एक शेत आहे, मी आता ते शेत जेव्हा गेलो तिथं पाहिलं तर माझ्या शेजारी जे क्लब चालू राहतो काय, आणि पोलिसांच्या गाड्या दिवसभरात चार वेळ जातो रस्त्यावर क्लब चालतो. माझी तुम्हाला विनंती आहे.